दूधगंगा विद्यालयाचा वार्षिक क्रीडा महोत्सव साजरा. आजच्या आधुनिक युगात अंधश्रद्धेमध्ये गुरफटून न जाता महिलांनी सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेतल्यास सक्षम बनतील, असे उद्गार मुख्याध्यापक श्री अशोक बुगडे यांनी काढले. ते दूधगंगा विद्यालय, धरणग्रस्त वसाहत, कागल येथे आयोजित सावित्रीबाई फुले यांची जयंती व बालिका दिन या संयुक्त कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी श्री बुगडे यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांनी महिलांना शिक्षण मिळावं यासाठी समाजाचा विरोध पत्करून महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीवरती त्यांनी मात करून महिलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणलं. आपल्या राज्यात व देशात विविध क्षेत्रामध्ये महिला कार्य करतायत. हे फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले यांच्या प्रयत्नांचं फलित आहे. महिलांच्या सबलीकरणासाठी फुले दाम्पत्याने केलेला त्याग सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका मंगल पाटील यांनी सावित्रीबाई फुले यांचे सामाजिक कार्य याविषयी माहिती सांगितली. त्याचबरोबर हरमीत कौर शीख, श्रेया सनगर, समीक्षा गुरव, प्रणाली शिंदे, सलोनी घस्ते, श्रावणी साळवी, अर्पिता शिंदे इत्यादी विद्यार्थिनींनी मराठी, हिंदी व इंग्रजी या तिन्ही भाषेत मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे आभार समीक्षा चव्हाण हिनं मानले, तर सूत्रसंचालन सिद्धी मोरे हिनं केलं. कार्यक्रमाचं नियोजन वर्ग शिक्षिका आयेशा जमादार यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता 8वी बच्या वर्गानं केलं होतं. तर स्पर्धात्मक युगामध्ये नोकरीच्या शोधात असलेले अनेक तरुण पाहता विद्यार्थ्यांच्या अंगी अभ्यासाबरोबर खिलाडू वृत्ती असणं गरजेचं आहे, असे उद्गार विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी काढले. ते कागल तालुका कला, क्रीडा, शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागल संचलित दूधगंगा विद्यालय, धरणग्रस्त कागलमध्ये आयोजित शालेय स्तर वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी मुख्याध्यापक अशोक बुगडे यांच्या हस्ते क्रीडा ज्योती प्रज्वलित करण्यात आली व ध्वजारोहण करण्यात आलं. विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक पुरंदर कांबळे यांनी सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धेनिमित्त शपथ दिली. मुख्याध्यापक अशोक बुगडे पुढे म्हणाले की जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आजच्या काळात प्रत्येक विद्यार्थी हा विविध खेळांमध्ये उज्ज्वल यश संपादन केलेला अजूनही गरजेचं आहे. अभ्यासाबरोबर खेळाची आवड विद्यार्थ्यांनी जोपासली पाहिजे. खेळ हा जीवनातील महत्त्वाचा भाग असून खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये खिलाडू वृत्ती निर्माण झाल्यामुळं जय पराजय समर्थपणे पेलण्याची क्षमता निर्माण होते, असं ते म्हणाले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.